माजी पंतप्रधान आणि प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ dr. manmohan singh यांना देशाच्या अर्थव्यवस्थेचे शिल्पकार का म्हणतात याची कारणं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ब्याण्णव वर्षांच्या dr. manmohan singh यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत अनेक ऐतिहासिक सुधारणा आणि योजना देशाला दिल्या, ज्याचा प्रभाव आजही दिसून येतो. त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने अनेक कायदे आणि धोरणं स्वीकारली, ज्यामुळे लाखो नागरिकांचं जीवन सुधारलं. यातही त्यांनी पाच कामं अशी केली आहेत ज्यासाठी देश त्यांचा सदैव ऋणी राहील. डॉक्टर सिंग हे खूपच पुढचा विचार करणारे होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आधार कार्ड योजना. संयुक्त राष्ट्रांनी आधार कार्ड योजनेची पुष्कळ प्रशंसा केली. आज आधार कार्ड सामान्य माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय. पॅन कार्ड असो, मोबाईल नंबर की बँकेचं खातं, सगळीकडे आधार कार्ड अनिवार्य आहे. आपण ज्या वेगानं डिजिटलायझेशनच्या दिशेनं जातोय त्यात आधार कार्डाचं खूप मोठं योगदान आहे. सिंग यांच्या सरकारने दोन हजार नऊमध्ये सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार दिला. हा कायदा मुलांना त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्याच्या दिशेने मैलाचा दगड ठरला. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे माहितीचा अधिकार. कायद्याने प्रत्येक भारतीय नागरिकाला सरकारी माहिती मिळवण्याचा अधिकार दिला, ज्यामुळे पारदर्शकता आणि जबाबदारी निश्चित करता येते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याद्वारे देशातल्या दोन तृतीयांश कुटुंबांना परवडणाऱ्या दरात अन्नधान्य उपलब्ध करून दिलं जातं. दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना हा मोठा आधार ठरला. डॉक्टर सिंग यांच्या सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा लागू केला. यात प्रत्येक कुटुंबाला एका वर्षात शंभर दिवसांच्या रोजगाराचा अधिकार मिळाला. विकास प्रकल्पांसाठी भूसंपादन करताना बाधित लोकांना योग्य मोबदला देण्यात यावा यासाठी भूसंपादन कायदा करण्यात आला. यासह वनहक्क कायद्याद्वारे आदिवासी समाजाला त्यांचे परंपरागत जमिनीचे हक्क परत मिळवून देण्यासाठी हे एक ऐतिहासिक पाऊल होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक संकटात देशाकडे पंधरा दिवस पुरेल एवढंच परकीय चलन होतं. या काळात अर्थमंत्री म्हणून डॉक्टर सिंग यांनी देशाला उदारीकरणाच्या मार्गावर नेऊन भारताचा भविष्याचा मार्ग सोपा केला. त्यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या सुधारणा आणि धोरणांनी भारतीय अर्थव्यवस्थेला मजबूत पाया दिला. त्यांच्या या योगदानाबद्दल संपूर्ण देश कायमस्वरूपी ऋणी राहील.